पोटाचा घेर पण कमी करायचा आहे, मांड्यांची साईज पण कमी करायची आहे, लटकलेले दंड आहेत ना ते पण कमी करायचे आहेत आणि ओव्हरऑल पूर्ण बॉडीचा फॅट पण कमी होणार आहे. बॉडीची छान अशी टोनिंग होणार आहे. एका जागेवर उभं राहून मी आज एक्सरसाइज दाखवणार आहे ना, ह्या एक्सरसाइज तुम्ही जेवण झाल्यावरती फॉलो करू शकता, जेवणाच्या अगोदरही करू शकता. जेवण झाल्या झाल्या लगेच पाच दहा मिनिटांनी नाही, ॲटलिस्ट एका तासाचं अंतर, जेवणाच्या अगोदर एक दीड तासाचं अंतर, सकाळी केल्या तरीही चालतील. जसं काय तुमच्याकडे टाइम आहे, जसं वेळ आहे त्यानुसार तुम्ही करायचे आहे. फक्त जेवण झाल्यावरती एक तास, जेवणाच्या अगोदर एक दीड तासांनी हे एक्सरसाइज करायच्या. खूप सोप्या आहेत, सहज तुम्ही करू शकता. जस्ट तुमचं एज जास्त आहे, वय जास्त आहे तुमचं, तुम्हीही करू शकता. वय कमी आहे पण वेट खूप जास्त आहे, तुम्ही देखील करू शकता. कोणीही करू शकतात. आजच्या हे एक्सरसाइज सहज करणाऱ्या एक्सरसाइज आहेत. युट्यूबला तुम्ही खूप साऱ्या वेळेस बघितल्याही असतील ह्या एक्सरसाइज, पण मी तुम्हाला स्टेप वाईज स्टेप दाखवणार आहे, म्हणजे तुम्हाला खूप जास्त फायदा भेटणार आहे. साईडचा फॅट, पोटाचा फॅट, हिप्सचा फॅट, कमरेचा फॅट, मांड्यांचा फॅट अगदी कमी होणार आहे तुमचा आजच्या ह्या एक्सरसाइजनी. खूप सोपे आहे. चला जास्त वेळ न घालून आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपल्याला करायचं काय, असं भिंत पाहिजे आपल्याला बाजूला, ठीक आहे. अं, कुठेही जिथे भिंत आहे ना तिथे तुम्ही करू शकता. मी अशी इथे उभी आहे, मॅट खाली पाहिजे आपल्याला, जमिनीवरती पाय ठेवायचे नाही शक्यतो, किंवा सॉक्स वगैरे घातलेले तरी पण बेस्ट आहे. आता काय करायचंय, सर्वप्रथम आपल्याला ह्या पोझिशनला आपले हात आणायचे आणि आपल्याला पायामध्ये हलकंसं अंतर करायचं, क्रॉस लेग टच करायचं आपल्याला, हात खाली आणायचे नाहीत आपल्याला, पाय होईल तेवढा आपल्याला उचलायचा प्रयत्न करायचा, सरळ सरळ नाही, जस्ट क्रॉस लेग. स्टार्टिंगला पहिला व्हेरिएशन क्रॉस लेग मध्ये करायचंय. वन टू थ्री फोर. आता गुडघ्यांमध्ये प्रॉब्लेम आहे मॅडम, आमचे एवढे गुडघे उचलतच नाहीये, जेवढे तुमच्याकडनं उचलता जातात ना तेवढे तुम्ही उचला. इतके होत आहेत का, इतकंच करा, काहीच हरकत नाही. आता तुमच्याकडनं गुडघ्यांमध्ये त्रास आहे, कमरेत गॅप आहे, कंबर दुखण्याचा त्रास आहे, लोअर बॉडी पेन आहे, मला अशा कमेंट येत असतात, तर त्यांनी काय करायचं असतं मोस्टली सांगते मी तुम्हाला, एक्सरसाइज जास्त हार्ड एक्सरसाइज होतच नाही, ठीक आहे, आणि त्या करायच्याही नसतात तुम्हाला. पण तुम्ही ना एक्सरसाइज जेव्हा करतो ना आपण, नॉर्मली पेन असेल ना तुम्हाला गुडघ्यांमध्ये किंवा कमरेमध्ये, तुम्ही ब्रीदिंग ब्रीद आउट, श्वास भरणे श्वास सोडणे याच्यावरती जास्त फोकस ठेवायचा, म्हणजे तुम्हाला रिझल्ट पण चांगला भेटतो आणि तुमचा जो त्रास असेल ना, दुखणं आहे ना तुमचं, ते पण तुमचं दोन तीन दिवसातच तुम्हाला त्याच्यामध्ये फरक जाणवतो. आता इथे तुम्हाला गुडघ्यांमध्ये उचलता येत नाही तर तुम्ही इथे काय करायचं, या पोझिशनला. आता ज्यांच्याकडनं होतंय त्यांनी ह्या पोझिशनला. इथे तुम्ही पण ब्रिदिंग ब्रीद आउट करायचं. One two three four five six seven eight nine ten. प्रत्येक राऊंड मी टेनचाच दाखवते तुम्हाला. तुम्हाला एकच राऊंड चाळीसचा आणि चाळीसचे असे दोन राऊंड घ्यायचे आहेत. आता नेक्स्ट काय करायचं, हाताला वरती न्यायचं सरळ सरळ या पोझिशनला. ठीक आहे. आता इथे just one two three four five या पोझिशनला. ठीक आहे. Nine ten. श्वास घेणे, वरती गेलो, श्वास घेतला, खाली हात आले, श्वास सोडला, लक्षात ठेवायचं. आता नेक्स्ट काय करायचं, या पोझिशनला हाताला सरळ सरळ जस्ट हाताला अशी इथे तुम्ही अशी घडी करायची, पकडून ठेवायचं हाताला आणि जस्ट या पोझिशनला वन, इथे श्वास भरला, two three four five six seven eight nine ten and release. Just हा प्रत्येक राऊंड चाळीसचा एक, चाळीसचे दोन राऊंड इतकंच करायचंय तुम्हाला, एक्स्ट्रा काहीच करायचं नाहीये. जस्ट चार घेऊ का पाच घेऊ असंही काही जरूरत नाही. दोन दोन राऊंड घेतले चाळीसचे खूप होणार आहे तुमच्या बॉडीसाठी. आता इथे तुमचा पोटाचा, मांड्यांचा फॅट, पोटाचा फॅट, साईड बारीक स्लिम पोट तुमचं होणार आहे जर तुम्ही ह्या एक्सरसाइज कंटिन्युअसली केल्यात तर. नेक्स्ट एक्सरसाइजसाठी काय करायचं, काहीच नाही, हाताला वरती खाली पण न्यायची आवश्यकता नाहीये, बस पोटावरती प्रेशर आणायचं इथे. Breathing one two three four five six seven eight या पोझिशनला. इथे श्वास सोडत राहायचं, सोडत राहायचं. जस्ट इथे घेतला, ओके, या पोझिशनला करायचं आहे. आता हे पण राऊंड चाळीसचा दोन राऊंड झाले पाहिजे. नेक्स्ट काय करायचं, भिंत आहे बाजूला, थोडंसं पायामध्ये अंतर, जस्ट या पोझिशनला हात आपले असे होते ना, आता हाताला या पोझिशनला करायचं, जस्ट ट्विस्ट करायचंय. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six Five four three two one and release. आहे का नाही? एका जागेवर उभं राहूनच तुम्ही सगळ्या बॉडीची मुवमेंट करू शकता, जास्त उथल पुथल न करता. आता याच्यातलं काय काय तुम्हाला एक्सरसाइज हार्ड वाटतात, गुडघे उचलायला वगैरे, तुम्ही सांगितलेली पद्धत तुम्ही करायची, श्वास घेणे सोडणे. आता नेक्स्ट काय करायचं, या पोझिशनला हाताला वरती न्यायचं, पाय जोडून घ्यायचे, काहीच नाही करायचे, ते वाकायचंही नाही आपल्याला. तुमच्या कमरेला त्रास आहे ना, तुम्ही वाकू पण नका, ठीक आहे. जस्ट फक्त श्वास घेतला, सोडला, सोडला, घेतला, सोडला. Four five six seven eight nine ten. कमरेमध्ये गॅप आहे, कमराच कमरेचं दुखणं आहे, तुम्हाला वाकायला होत नाही, तुम्हाला उभं जास्त झुकायला होत नाही, वजन पाडायला होत नाही, प्रेशर देऊ शकत नाही तुम्ही कमरेला, तर तुम्ही आरामात ह्या एक्सरसाइज करू शकता. काहीच तुम्ही बघितलं असेल की कसल्याच मुवमेंट नाही आहे जास्त कमरेचा त्रास होईल असा, हा आराम तुम्हाला डेफिनेटली भेटेलच जस्ट तुम्ही ह्या एक्सरसाइज केल्यावरती. आता नेक्स्ट काय करायचं, जस्ट सरळ सरळ या पोझिशनला उभे, आपण नॉर्मली उभं राहा किंवा तुम्ही या पोझिशनला उभं राहा, ठीक आहे. या पोझिशनला हात जस्ट वन टू, तुम्ही बघा तुमच्या पायावरती प्रेशर येते, साईडलाही प्रेशर येते आणि हात असे खेचून ठेवले समोर तर तुमच्या इथे देखील प्रेशर येते. Four five six seven eight nine ten. Just या पोझिशनला करून झाल्याच्या नंतर नॉर्मल उभं राहायचं. Just one two three four five six seven eight nine ten. Release. आता इथे भिंत आहेच बाजूला, तर या पोझिशनला एक हात कमरेवरती ठेवायचा, एक हात असा भिंतीला टच करायचा आणि जस्ट या पोझिशनला तुमचा जो इथे जर फॅट असेल ना मोठा किंवा इथे असेल तो पण कमी होतो आणि मांड्यांची साईज पण कमी होते. Just one two three four five six seven eight nine ten. Release. Just दुसऱ्या साईडला एक हात कमरेवरती ठेवायचा, एक हात या पोझिशनला. Just one two three four five six seven eight nine ten and release. एवढ्याच जरी तुम्ही चाळीस चाळीसचे दोन दोन राऊंड जरी घेतलेत ना तरी तुम्हाला खूप होणार आहेत ह्या एक्सरसाइज तुमचा पूर्ण बॉडीचा फॅट कमी करण्यासाठी. आता बॉडीचा फॅट कमी करण्यासाठी एवढ्या छान एक्सरसाइज करतोय आपण, तर इथे तुम्हाला करायचं काय, थोडंसं खाण्यावरती आपण काय खातोय ना त्याच्यावरती जास्त लक्ष द्यायचं आहे. जस्ट तुम्ही बाहेरचं जंक फूड खायचं नाहीये, गोड पदार्थ कमी करायचे, पाण्याचं इंटेक चार साडेतीन ते चार लिटर, ठीक आहे, एवढं तुम्ही पाणी दिवसभरात प्यायचंच प्यायचं आहे. शांत रात्रीची झोप घ्यायची आहे. अशी चरबी कमी होईल ना, तुम्ही स्वतः पण विचार कराल की अरे मस्त आहे ना, घरात बसून माझ्या वेळेनुसार मी ह्या एक्सरसाइज केला आणि माझा छान रिझल्ट मला भेटला. पण सगळ्याच गोष्टी तुम्हाला फॉलो कराव्या लागतील. नुसतंच एक्सरसाइज करून तुम्ही मस्त खाताय बिताय तर मग रिझल्ट झिरो पण नाही भेटणार. तर I hope हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.